नमस्कार, राम राम, जय हरी. मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका नवीन औषधी वनस्पतीपाशी आलेलो आहेत. तुम्हाला ही औषधी वनस्पती मी दाखवून देतो. ही माझ्या पाठीमागे दिसते हिरव्या मोठमोठी हिरवी पानं वगैरे दिसत आहेत. ही ती वनस्पती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आपल्या देशातल्या अनेक राज्यात ही वनस्पती आपल्याला सापडते. हिरवीगार अशी वनस्पती, सर्व गुणसंपन्न अशी ही वनस्पती आहे. अशी हिरवीगार पानं हिला येतात. ही पानं सुद्धा औषधामध्ये वापरतात.
ही ओळखलं असेल तुम्ही तर सांगा, मी तर तुम्हाला सांगणारच ही वनस्पती कोणती, पण तुम्ही ओळखली असेल तर सांगा. हे असं त्याचं झाड आहे, आपल्याला दिसतं ते असं झाड आहे, याला अशी पानं आलीत. हम्म? झाड कोणतं? इकडे इकडे पण झाड आहे, आपल्याला तुम्हाला दाखवतो. इथं पण एक आहे, हे बघा. तर मित्रांनो, हा आहे मोगल्या एरंड. मोगल्या एरंड असं ह्या वनस्पतीचं, ह्या झाडाचं नाव आहे. तर ह्याचे आपण फायदे तोटे जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
ज्या ठिकाणी आपल्याला काही पोळलंय समजा, म्हणजे तशा ठिकाणी ही जी पानं आहेत, हे पानं त्याचा रस काढून किंवा ह्या मी जी फांदी तोडली अशी लहान, याला बघा रस निघत असतो थोडा, किंवा आपण त्याला चिक म्हणतो, रुचिक म्हणतो. तो रुचिक त्या पोळलेल्या जागी आपण लावू शकतो. त्यानं तो डागसुद्धा राहत नाही पोळ्याचा आणि जखम बरी होऊन जाते. त्याचबरोबर ह्या पानांचा रस काढला तर आपण ह्या चिकाचासुद्धा वापर औषधामध्ये केला जातो. जसं की त्वचेचा कुठलाही आजार म्हणजे कुठलाही फंगल इन्फेक्शनवर तर लगेचच त्याचा फायदा होतो. शरीराच्या ज्या ठिकाणी आपला भाग दुखतोय किंवा काही आपल्याला लागलेलं आहे त्याच्यामुळं तो भाग दुखतोय, अशा ठिकाणी आपण ह्या झाडाची पानं गरम करून बांधली तर ते वेदना कमी होतात. असा निघणारा हा रस आपण त्वचा विकारावरती, प्रत्येक त्वचा विकारावरती आपण तो वापरू शकतो. फक्त हा रस डोळ्याला लागू देऊ नका. असं हे झाड आपल्याला दिसतंय, असं याचा मोठा आकार झाला, हे उंच गेलंय. तर याच्या ह्या झाडाला ज्या फांद्या आल्यात त्या फांद्या कट करून त्यातला जो रस आहे तोही आपल्याला काढता येतो आणि तोही वापरता येतो. दिसायला आपल्या एरंडासारखं दिसणारं हे झाड, परंतु खूपच औषधी आहे. या झाडाला बिया येतात, म्हणजे आपण जे आपल्याला दिसतात असे बिया येतात, त्या वाळलेल्या दिसतात. ह्या बिया आपण खाण्यात येऊ देऊ नका, नसता याच्यामुळं विषबाधासुद्धा होऊ शकते. परंतु याच बियांचं तेल हे जैव इंधन म्हणून सुद्धा वापरता येतं, जे डिझेलमध्ये मिसळून ते वापरतात. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी इतिहासामध्ये सैनिक या लाकडाचा वापर टेंबा बनवण्यासाठी म्हणजे मशाल म्हणून सुद्धा करायचे, कारण ते जास्त वेळ जळतं. आपल्या शरीराचा जर एखादा भाग मुरगळला असेल तर त्या ठिकाणी या पा ही जी पानं आहेत ह्या झाडाची, ह्या पानं तव्यावरती गरम करायची. ही यातल्या बिया दिसत आहेत, खाली फळ आलेलं दिसत आहे. तर ही पानं जी आहेत ह्या झाडाची, ही तव्यावरती गरम करायची आणि ज्या ठिकाणी तो आपला शरीराचा कुठला भाग मुरगाळला आहे त्याच्यावरती बांधायची, लगेच आराम पडतो. अशी ही पानं हिरवीगार दिसत आहेत. ही पानं त्यासाठी खूप फायदेशीर आहेत. झाडाला ज्या बिया येतात, फळ येतं, त्या फळापासून म्हणजे ह्या बियापासून एक प्रकारची पेंड तयार केली जाते आणि ती पेंड नंतर खत म्हणून सुद्धा वापरात आणली जाते. तर अशा प्रकारचे हे उपयुक्त हे झाड आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येत असतं.
असं हे मोगल्या एरंडाचं झाड, ह्याला कोणी भोगल्या एरंडसुद्धा म्हणतं. ह्याला इंग्रजीमध्ये म्हणजे बॉटनिकल नेम ज्याला म्हणतो आपण ती आहे Jatropha curcas. तर हे असं कट केलं तर ह्यातून असा आपल्याला रुचिक काढता येतो. तो अतिशय थोडा निघत असतो, जास्त रुचिक असं दिसत नाही, पण तो बोटावर घेतला आपल्याला लक्षात येतो आणि तो त्वचा रोगावरती खास उपाय म्हणून वापरला जातो. मी सुद्धा आज या ठिकाणी त्वचा रोगावरती वापरण्यासाठीच आलो आहे आणि म्हणून याची माहिती तुम्हाला मी देतो आहे. अशा प्रकारे बोटावर तुम्हाला दिसतो ते अगदी त्वचेवर चोळल्यानंतरच फक्त तो पांढरा दिसून येतो, अन्यथा तो लवकर लक्षात येत नाही. असा हा रुचिक. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.